Once more! Once more! Once more!
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये New Trending AjayCreation. तर मित्रांनो, आजचा जर जबरदस्त केला इंस्टाग्राममध्ये तर रील्स आहेत खूपच व्हायरल होत आहे. तुम्हाला माहिती आहे आपण काय ते जर ते काहीतरी वेगळे घेऊन येत असतो. ओके, आज देखील आहे तशा प्रकारे आपण व्हिडिओ आहे ते काहीतरी वेगळे केलेलं आहे. ओके, तर बीटमार्क आणि सेक इफेक्ट इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्यास Alight Motion लागेल. हे तुम्हाला कुठून मिळेल? आपल्या टेली टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करून घ्यायचं, तुम्हाला पेड मशीनमध्ये दिलं आहे. ओके, आणि आता तुम्हाला पूर्ण Alight Motionवरती माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे टॉपला लिंक, त्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला बीटमार्क आणि सेक इफेक्ट कशा प्रकारे इम्पोर्टिंग करायचं तुम्हाला त्यात माहिती दिली आहे. ओके, दिल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आणि तुम्हाला सांगितले कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. ओके, मटेरियल कशा प्रकारे मी मटेरियलला पासवर्ड दिलेला आहे. ओके, जरा नाही स्किप करता व्हिडिओ बघा. ओके, मी कुठेही आपल्या मटेरियलचा इथं पासवर्ड सांगेन. ओके, दाखवणार नाही, सांगेन. ओके, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. मला माहीत आहे तुम्ही मी पासवर्ड कशा प्रकारे का दिलेलं आहे तुम्हाला माहीत आहे. तुम्ही काय करता, व्हिडिओ आहे ते चांगला असं बीटमार्कचे गिफ्ट इम्पोर्टिंग करता, व्हिडिओ पूर्ण बघत पण नाही सा. मला इथे सगळं दिसतंय मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही सा, कुठंपर्यंत बघितलं सा हे मला सगळं दिसतंय. ओके, तर तुम्ही इथे व्हिडिओ एंडपर्यंत बघा, त्यामुळे मी आयडिया केलेलं आहे. ओके, तर तुम्हाला मी अशा प्रकारे थोडे इथे फोटो ॲड करून घेत दिलेले आहेत. ओके, तुम्हाला उगाच ताप नको म्हणून मी थोडा इथे इथे फोटो ॲड करून दिलेले आहेत. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला दिसेल. मी सॉन्ग तुम्हाला काही दिलं नसेल इथं. ओके, तर सॉन्ग दिलं तर तुम्ही इथे व्हिडिओ बघणार नाही, मला माहीत आहे. ओके, त्यामुळे मी काय केलं आहे, सॉन्ग तुम्हाला ते दिलं नाही. इथं तुम्हाला प्लसवरती क्लिक करून तुम्हाला मटेरियलचा फोल्डर अशा प्रकारे दिलं आहे, त्यात तुम्हाला एक अशा प्रकारे व्हिडिओ दिला असला. ओके, तर बघू शकता हा व्हिडिओ मी तयार केला आहे, तो व्हिडिओ दिला असेल. ओके, त्याला काय करायचं, अशा प्रकारे घेतल्यानंतर इथं तीन डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथे इम्पोर्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर हा व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे. ओके, आता आता हा आपला सॉन्ग आहे ते इथं खाली घेऊन घ्यायचं आहे. खाली अशा प्रकारे लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. ओके, तर खाली खाली घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. आता तुम्हाला इथे फोटो ॲड केल्यानंतर बघू शकता मी इथे थोडे लावलेले आहेत. आता तुम्हाला इथे फोटो तुमचा ॲड करायचा आहे. इथे फोटोवरती क्लिक करून कलर कलर दिसेल तुम्हाला, स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचा इथं कुठला फोटो आहे ते इथं प्लसवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे मी इथं फोटो ॲड केला तर इथं रोटेट फोटो आहे, इथे थोडं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर कोणता फोटो आहे मी बघतो. ओके, तर हा फोटो असणार, हा फोटो आहे. हा फोटो असल्यानंतर तुम्हाला ते रोटेट करायचा आहे. मग वरती जाऊन ते रोटेशनवरती क्लिक करून प्लस नव्वद करून घ्यायचं आहे. ओके, त्याला ऑलरेडी मी एक इफेक्ट लावून दिलेला आहे. ओके, तर एक्सपोजर आणि इफेक्ट लावून दिलेले आहेत. ओके, तर आता तुम्हाला इथं इथं तुम्हाला लावल्यानंतर काय करायचं आहे, आता हाच फोटो तुम्हाला कॉपी करून घ्यायचे आहेत. ओके मित्रांनो, तर हा इफेक्ट आपण सर्वात आधी आपण इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्याआधी आपण काय करायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचे. तुम्हाला मी दोन व्हिडिओ दिला असेल. ओके, पहिला एक सेकंदाचा तो व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर हा व्हिडिओ इथं ॲड केल्यानंतर एक्स्ट्रा कट करूया. कट केल्यानंतर इथं जसं परत ठेवून देऊया. परत मग पुढे यायचं, तुम्हाला एक मोठा व्हिडिओ दिला असेल तीन मिनिटाचा, तो तुम्ही ते ॲड करून घ्यायचा आणि ते एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे. आणि आजचा मटेरियल आहे मित्रांनो आर आर ॲप्लिकेशनमध्ये आहे. तुम्हाला वापरता येत नसेल तर कालच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली आहे कशाप्रकारे मटेरियल डाउनलोड करायचं सिम्पलीपणे. ओके, तर काय करायचं आहे इथं आता इथून पुढे तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे आपण व्हिडिओ तर ॲड करून घेतलेला आहे. ओके, तर मी संपूर्ण इथे तुम्हाला फोटो कशा प्रकारे ॲड करायचं दाखवतो. सर्वात आपण बॅक येऊया आणि सेकंड पॅक ओपन करून घेऊया. ओके, ओपन केल्यानंतर तुम्हाला त्यातला तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे, पुन्हा बीट मार्क ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता हा फोटोसने आपला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, स्टाईल्स इफेक्ट आपल्याला अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर पटापटा ते मी सर्व आपल्या इथंवर फोटोसने इफेक्ट पेस्ट करून घेतो. ओके, तर मी जेवढे तुम्हाला इथं फोटो लावून दिले त्याला पेस्ट करून घेतो आणि पुढची स्टेप तुम्हाला सांगतो. ओके, पुढची स्टेप मित्रांनो बघू शकता. आता आपण इफेक्ट अप्लाय केलेले आहेत ते फक्त फोटो आपण इथं अशा प्रकारे घ्यायचे आहेत. इथे आपण किती फोटो दिले ते सर्व अशा प्रकारे फोटो घ्यायचे आहेत आणि ते कॉपी जेवढे इथं प्लसचं बटन असेल इथं कॉपी लेअरवरती क्लिक करा. ओके, परत नाही तर तुम्हाला थोडं पुढे यायचं आणि ते पेस्ट करून घ्यायचं. ओके, अशा प्रकारे पेस्ट करत जायचं आणि थोडं झूम करून घ्यायचं. थोडा व्हिडिओ अवघड होणार आहे. ओके, बीटनुसार अशा प्रकारे फोटो इथं वाढवत चला आणि तशा प्रकारे एक्स्ट्रा कट करत चला. ओके, तर मी अशा प्रकारे तुम्हाला इथं लास्टपर्यंत एवढं करून दाखवतो. ओके, तर बघू शकता मी लास्टपर्यंत कशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे. ओके, तर इथं ओके इथं मी लास्टपर्यंत अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला बघू शकता. तर इथं तुम्हाला पुढे यायचं, इथं ब-, बघू शकता तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. आता मी मगाशी इथं फोल्डर इथं तयार करून ठेवलेला, तुम्ही इथं फोटो तुमची इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, आणि खाली एक तुम्हाला इथं बघू शकता मी एडिटर आहे कशी वाटली ही मी तुम्हाला पी एन जी इथं, अ, तया लावून दिलेले. ओके, तर तुम्ही ते कलर देखील चेंजेस करू शकता. ओके, व्हाईट देखील ठेवू शकता, मी ब्लॅक ठेवलेलं आहे आता. ओके, तर इथं मी ओके एवढा काय विषय नाही. आता मी इथं ॲड केल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथं अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ ॲड केला असतील. ओके, परत मग बॅक यायचं, तुम्हाला सेकंड पॅकमध्ये यायचं आहे. तुम्हाला मी मटेरियलचा पासवर्ड कुठेही सांगेन आता. ओके, इथून पुढे व्हिडिओ कंप्लीट एंडपर्यंत बघा. ओके, आता तुम्हाला काय करायचं, एक नंबरचा इफेक्ट तीन डॉट कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता. तर आता इथं तुम्हाला कुठं पेस्ट करायचा आहे इफेक्ट बघू शकता. इथून तुम्हाला इथं मध्ये तुम्हाला एक छोटा फोटो दिसेल. ओके, तिथं पेस्ट करून घ्यायचा इफेक्ट. हा पेस्ट केल्यानंतर आता हा इफेक्ट हा फोटो सोडायचा आहे, परत न एका एका तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता इथं आपण इथे इथं पेस्ट केला, आता हा सोडायचा, हा इथं पेस्ट करायचा. ओके, इथं पेस्ट केल्यानंतर परत न बॅक यायचं आहे. एक वेळेस बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे आपला सेकिपेट पॅक. सेकिपेट पॅक आपला ओपन केल्यानंतर आता हा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. ओके, केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर बघू शकतात आपण इथं फोटो सोडले तर इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तर बघू शकता अशा प्रकारे इथे पेस्ट करून घेतो मी सर्वात आधी. ओके, इथं लास्टला आपण पेस्ट करायचं आहे. ओके, आता इथून पुढे बघू शकता तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल तर तुम्हाला जिथं जिथं अशा प्रकारे ही दिसते. ओके, तर एक नंबरच्या फोटोवरती यायचं आहे तुम्हाला, इथं हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ओके, आणि आजचा पासवर्ड आहे मटेरियलचा, बघू शकता इकडे तिकडे बघू नका, पंच्याण्णव पंच्याण्णव हा इथे पासवर्ड आहे. ओके, इथं कलर स्टार आपलं बिल्डिंग आपासाठी मी हे करायचं आहे ह्याला आणि इथं कॉपी करून घ्यायचं आहे. ओके, तर एकाड एकाड इथं आपण द्यायचं आहे. ओके, तर आणखीन एकदा तुम्हाला पासवर्ड सांगतो पंच्याण्णव पंच्याण्णव. ओके, तर लास्टला फोटोला हा व्हिडिओ अप्लाय करायचा नाही. व्हिडिओ झाला मित्र कंप्लीट एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी तुला चॅनल ते बघत राहतो, पण क्रिएटर बनवतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.